एकरूप ग्रामपंचायतीवर टाळे, सरपंचाच्या मनमानी कारभाराला ग्रामस्थांचा विरोध, प्रशासनाच्या दुर्लक्षाने संतप्त प्रतिक्रिया. उत्तर सोलापूर तालुक्यातील मौजे एकरूख तरटगाव येथील ग्रामपंचायत सध्या वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. सरपंचाच्या मनमानी आणि पदाचा दुरुपयोग याविरोधात ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थांनी संताप व्यक्त केला आहे. या गंभीर आरोपाबाबत कारवाईची मागणी करत दिनांक 13 जून रोजी गटविकास अधिकारी BDO यांना औपचारिक निवेदन देण्यात आले होते. मात्र संबंधित अधिकाऱ्यांनी कारवाई करण्याऐवजी केवळ कागदोपत्री कारवाई करून प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. यामुळेच प्रशासनाच्या या उदासीनतेच्या निषेधार्थ ग्रामस्थांनी 3 जुलै रोजी ग्रामपंचायतीला टाळे ठोकण्याचा इशारा दिला होता. परंतु या इशाऱ्याकडे गटविकास अधिकाऱ्यांनी पूर्णतः दुर्लक्ष केले आणि त्याला केराची टोपली दाखवली गेली. त्यामुळे नागरिकांमध्ये असंतोषाचे वातावरण निर्माण झाले असून लोकशाही व्यवस्थेतील गावकऱ्यांच्या सहभागाला दडपण्याचा प्रकार असल्याची टीका होत आहे.
या ठिकाणी दुर्दैवाने या ठिकाणी सांगावंसं वाटतं की इतिहासामध्ये पहिल्यांदा प्रथमच एकरूख गावाला, एकरूख गावच्या ग्रामपंचायतीत टाळं या ठिकाणी लागलेले आहे. याबद्दल मला स्वतःला या ठिकाणी खेद आहे. मात्र परिस्थिती अशा पद्धतीने निर्माण झाली की गावामध्ये एकूणच असलेलं अशुद्ध पाणी, त्यानंतर गटारीचे स्वरूप हे रस्त्यावर आलेलं आणि अन्य ज्या गोष्टी होत्या, ज्या अपेक्षित होत्या, ज्यामध्ये दिवाबत्ती असेल, पाणी पुरवठा असेल, आरोग्याचे विषय असतील, यामध्ये सातत्यानं या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून या ठिकाणी दुर्लक्ष झालं आणि अक्षरशः या नागरिकांना वेठीस धरण्याचं काम ग्रामपंचायत कार्यालय.